आता एक महत्त्वाची बातमी समोर येते. अभिनेता saif ali Khanवर चाकू हल्ला करण्यात आल्याचा प्रयत्न याची माहिती समोर येते. saif ali Khanवर वांद्रे येथील राहत्या घरात चाकू हल्ला झाल्याची माहिती मिळते. वांद्रे येथील राहत्या घरात saif ali Khanवर मध्यरात्रीच्या सुमारास चाकू हल्ला करण्यात आलेला आहे. अज्ञात चोराकडून चाकू हल्ला केल्याची माहिती मिळते. saif ali Khan Lilavati रुग्णालयामध्ये दाखल असून वांद्रे पोलीस सुद्धा आता घटनास्थळी दाखल झालेले आहेत. जुई जाधव या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत. जुई, saif ali Khanवर हा चाकू हल्ला करण्यात आलेला आहे, पोलीस घटनास्थळी पोहोचलेत, काय माहिती मिळते?
ऋतुजा, प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेता saif ali Khan Vandre इथल्या राहत्या घरी त्याच्यावरती चाकूने हल्ला केल्याची माहिती मिळत आहे. चोरीच्या उद्देशाने हा जो चोर आहे तो त्याच्या घरात शिरला आणि त्यावेळी त्याने saif ali Khanवर चाकूने हल्ला केला. ही माहिती मिळताच घटनास्थळी आता पोलीस दाखल झाले आहेत आणि saif ali Khan देखील वांद्रे इथल्या लीलावती रुग्णालयामध्ये दाखल झाला आहे. अधिकची माहिती पोलीस करत आहेत की नेमका तो चोर त्याच्या घराच्या आवारात शिरला तरी कसा शिरला, मध्यरात्री ही घटना घडलेली आहे आणि त्याने saif ali Khanवर चाकूने हल्ला केला. सुदैवाने saif ali Khanला गंभीर दुखापत झाली नाहीये, मात्र लीलावती रुग्णालयामध्ये त्याच्यावर उपचार सुरू आहे. ऋतुजा,
अज्ञात चोराकडून ही चाकू हल्ला केल्याची माहिती मिळते. इतर काही पोलीस तपासात माहिती समोर आली आहे?
सध्या तरी पोलीस घटनास्थळी जाऊन तपास करत आहेत ऋतुजा की नेमका हा जो चोर आहे तो आतमध्ये शिरला कसा, कारण का त्यांच्या आवारामध्ये सीसीटीव्ही फुटेजेस देखील आहे, त्यामुळे सीसीटीव्ही फुटेजेस तपासून सर्वस्व जी माहिती आहे ती घेतली जाते आणि अधिकचा तपास पोलीस करत आहेत. ऋतुजा,
saif ali Khanला लीलावती रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आल्याचं समजतं, त्याची प्रकृती नेमकी कशी आहे?
सध्या तरी saif ali Khanची प्रकृती ही स्थिर आहे, गंभीर दुखापत त्याला झालेली नाहीये किंवा इजा फार झालेली नाहीये, मात्र थोडंसं त्याला लागलं आहे आणि त्यामुळे त्याच्यावरती उपचार लीलावती रुग्णालयामध्ये सुरू आहेत. डॉक्टर अजूनही त्याच्यावर उपचार करत आहेत आणि डॉक्टर ज्या वेळेला बाहेर येऊन स्टेटमेंट देतील तेव्हा अधिकची माहिती स्पष्ट होईल. ऋतुजा.
निश्चित जुई, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.